मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात आला आहे. दहीहंडीसाठी या दहीहंडीला चिमुकल्यांनी दमदार सलामी दिली आहे आणि दहीहंडी फोडली आहे. दहीहंडीनिमित्त नृत्य सादरीकरण करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी दहीहंडीच्या उत्सवामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यामध्ये संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका उमा शेटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न झाला. शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले आणि सहभाग घेतला. सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये गोकुळाष्टमी निमित्त 12 ऑगस्ट रोजी दहीहंडी साजरी करण्यात आली. राधा आणि श्रीकृष्णाच्या वेशभूषेत आलेल्या चिमुकल्यांनी गोविंद गोपाळा म्हणत दहीहंडीच्या थरारक खेळाचा अनुभव घेतला. सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शाळेच्या इमारतीच्या परिसरामध्ये लहान मुलांसाठी खेळातून शिक्षण दिले जाते. विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून लहानपणापासून मुलांचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी प्रत्यक्ष अनुभव दिले जातात. दहीहंडी का आणि कशी साजरी करतात याची माहिती घेऊन राधाकृष्णाच्या वेशभूषेतील मुलांनी दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्न केले. राधांनी टिपऱ्यांचा फेर धरून आनंद साजरा केला, तर बालगोपाल दहीहंडी फोडण्यात चपळाई दाखवत होते. मुलांच्यातील साहस वाढवणं, एकीचं महत्त्व पटवून देणं यासाठी दहीहंडीचा उपक्रम राबवण्यात आला. राधा आणि कृष्ण या व्यक्तिरेखा मुलांना समजावून देण्यात आल्या, असे संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका सौ उमा शेटे मॅडम यांनी सांगितले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.